निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून अगदी मोफत स्वरूपात दिले जातं. एवढंच काय, एक साधी गोष्ट आहे की साधा ताप आला किंवा एखादा आजार झाला तर आपण विचार करतो ना की आपले आईबाप विचार करतात की डॉक्टरकडे जाऊ की नको जाऊ, कारण एकदा डॉक्टरकडे गेलो की 1000-2000 रुपये डॉक्टर तुमची फी आकारल्याशिवाय तुम्हाला घरी पाठवत नाही. मग सांबरे साहेबांच्या मनामध्ये विचार येतो की उपचाराविना दगावणारी माणसं मी डोळ्यांनी पाहतोय, म्हणजे पैसा आहे म्हणून मला झालेल्या आजारावर उपचार करू शकत नाही, इतकी भयानक परिस्थिती आपल्या आजूबाजूला असताना निलेश सांबरे नावाचा माणूस जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या झडपोली सारख्या छोट्याशा गावात जे जे हॉस्पिटल, KM hospital, Mumbai, Pune, Aurangabad, Nashik यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये जिथे तुम्हाला लाखो रुपये खर्च करणारे अगदी इंटरनॅशनल लेवलचे डॉक्टर अवेलेबल असणारे जसं हॉस्पिटल आहे, तसं same to same hospital 130 bedded hospital सन्माननीय निलेश सांबरे साहेबांनी झडपोलीमध्ये आपल्या जिजाऊ नगरीमध्ये उभं केलंय. आणि त्या हॉस्पिटलची गंमत अशी आहे की तिथं जर तुम्ही पोटातल्या बाळापासनं तर फार 80-90 वर्षांचा आपले आजोबा आहे इतक्या वयापर्यंत उपचार केले जातात. म्हणजे तुमच्या अगदी दाढेच्या दुखण्यापासून तर कॅन्सर सारखा महाआजार ज्याला बरा करण्यासाठी 30 ते 40 लाख रुपये खर्च येतो, त्या आजारावर देखील निलेश सांबरेंच्या त्या हॉस्पिटलमध्ये एकही रुपया फी न घेता उपचार केला जातो. हे सगळं काम सांबरे साहेबांचं आहे. आज कितीतरी महिलांना रोजगार दिलाय, आज कितीतरी मुलं शिकतायत. आज प्रत्येक ज्या ज्या मुलांना असं वाटलं, फार अमेरिकेला गेली मुलं सुरुवातीच्या 2 वर्षांच्या फीस त्यांच्या आईवडिलांनी भरल्या, पण त्यानंतर आईवडिलांची परिस्थिती खालावली. अशा वेळेला कसलाही विचार न करता तब्बल 20 ते 25 लाख रुपये त्या मुलांना सरळ हातानं रोख रकमेत मदत करणारा एकमेव माणूस म्हणजे निलेश सांबरे आहे. एखाद्या कचऱ्याच्या ढिगारावर काम करणाऱ्या मुलीला ज्या वेळेला दत्तक घेतलं, जिजाऊच्या संस्थेत आणलं, तिला शिकवलं आणि जी 200 रुपये रोजावर कचरा वेचण्याचं काम करत होती तीच मुलगी आज रत्नागिरीच्या 5 स्टार हॉटेलमध्ये काम करते आणि जवळपास वर्षाला 10 ते 12 लाख रुपयाचं पॅकेज घेते. हे सगळं काम माननीय निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून केलं जातं. ज्या मुलीच्या पोटामध्ये 8 महिन्यांचा बाळ असताना नवरा दगावला, माहेरचे आई वडील गेले, एकटी म्हातारी सासू जिवंत राहिली, त्याच मुलीला ज्या वेळेला जिजाऊनं पोलीस भरतीमध्ये आणलं तीच मुलगी आज पोलीस अधिकारी म्हणून समाजामध्ये ताट मानेनं जगू शकते. एवढं सगळं सांगण्याचं कारण काय माहितीये का? एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला जिथं जिथं अडचणी येईल तिथं तिथं निलेश सांबरे साहेब आणि त्यांची जिजाऊ संस्था आहे. तुम्हाला असं वाटतंय की माझी परिस्थिती, मला उच्च शिक्षण घेऊ शकत नाही, त्यावेळेला शिक्षण सोडू नका, तर डोळ्यासमोर निलेश सांबरेंचं नाव आणा, निलेश सांबरेंपर्यंत या, आमच्या जिजाऊ संस्थेपर्यंत या, तुमचं शिक्षण पूर्ण होईल. एखादा आजार झालाय, आपल्या घरची परिस्थिती चांगली नाहीये, तर त्या रुग्णाला बरं करण्याची ताकद एकही रुपया तुमच्याकडनं न घेता जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आणि निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून.
कळलं का? एवढं सगळं सांगण्याचं कारण एकच आहे, आपल्या पाठीशी, आपल्या माग, आपल्यासाठी कोणी धावणार नाही. पण गेली 15 वर्ष जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, माननीय निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून विविध प्रकारचे उपक्रम, विविध प्रकारच्या योजना या आपल्यापर्यंत येत असतात आणि आज त्याचाच एक भाग म्हणून हा मोफत वही वाटपाचा कार्यक्रम आपण इथं आयोजित केला. यासाठी आपण सगळेजण आला. तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून मनापासून आभार, धन्यवाद. आणि यानंतर थेट कोणी बोलणार?
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व बाल मित्रांचं तसेच त्यांच्या सर्व पालकांचं मी मनापासून आभार मानतो की गेल्या लोकसभा निवडणुकीत जी लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभा निवडणुकीला आपल्या या छोट्याशा गावातून भले आपले आप्पा पराभूत झाले असतील, या निवडणुकीत पराभूत झाले असतील, परंतु आप्पांना लाख मोलाची अशी मतं तुम्ही सर्व या बालकांनी दिली.
चालू झालाय.
जिजाऊ काय आहे याबद्दल आमचे अमरजी सर यांनी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. मी काय आता जास्त वेळ घेणार नाही, परंतु मुलांना मी एवढंच सांगेल की मुलांनो, मोठी स्वप्न बघा आणि ही स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि जिथे जिथे तुम्हाला अडचण येईल तिथे आपले आप्पा निलेश सांबरे साहेब तसेच आपली जिजाऊ संस्था ही कायमची तुमच्या सोबत राहील, एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे.